किमान तापमानात घट होत असल्यानं गारठा पुन्हा वाढू लागलाय. मात्र अद्यापही थंडीचा कडाका कमीच असल्याचं चित्र आहे. आज म्हणजे तेवीस जानेवारी रोजी किमान तापमानातील वाढ कायम राहण्याचा, तर उद्यापासून म्हणजे चोवीस जानेवारीपासून किमान तापमानात काहीशी घट होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात थंडीचा कडाका कमी झाला असून किमान तापमान कमी अधिक होतंय. अनेक ठिकाणी पहाटे धुक्याची धुलाई पाहायला मिळते. बुधवारी म्हणजेच बावीस जानेवारी रोजी परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात राज्यातील निचांकी आठ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उन्हाचा चटका कमी अधिक होत असतानाच बुधवारी म्हणजेच बावीस जानेवारी रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात सोलापूर येथे पस्तीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरी येथे पस्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज म्हणजे तेवीस जानेवारी रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात ढगाळ हवामान होण्याची शक्यता असली तरी उद्यापासून म्हणजेच चोवीस जानेवारीपासून आकाश पुन्हा निरभ्र होत किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी घट होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, फेसबुक पेजला लाईक आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका.